कुठे गेलो मग
नंतर संकेत सांचे पावडर लावायला गेलेलो.
हा पावडर लावला काय?
पावडर लावायला.
तर नमस्कार मित्रांनो, मी आर्यन गलित स्वागत करतो तुमचा मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आहे आपल्या भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन. तर तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये केळवणे गावाचा आपला झेंडावंदन म्हणजे प्रजासत्ताक दिन कसा होतो ते तुम्हाला प्रॉपर दाखवतो. तर सर्वप्रथम आपला गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये झेंडावंदन होतो आणि ग्रामपंचायतमध्ये जो सरपंचांनी सांगितलं आहे की असं जोपर्यंत मी पाच वर्ष असेपर्यंत जो दहावीचा विद्यार्थी पहिला नंबर काढेल तोच झेंडा फडकवेल. तर मित्रांनो, संधीचं सोनं करा आणि त्याच्यानंतर मराठी शाळेत झेंडा फडकवण्यात येईल, त्याच्यानंतर आपल्या हायस्कूलमध्ये. चला मित्रांनो, ब्लॉगमध्ये सोबत राहा.
तर मित्रांनो, ग्रामपंचायतमधला झेंडा फडकवताना आपल्याला बघायला काय भेटला नाही, तर जाऊया आपण मराठी शाळेत आता.
तेच काका खाऊ देते. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
जातील पोरा अजिबात.
भारी येत रे पोरा.
तू बोलताना बघ ब्लॉग मध्ये बघतोय.
प्रतिमेचं पूजन अमोल पालेकर करत आहेत. मी विनंती करेन की दोन्ही महापुरुषांना पुष्पहार अर्पण करायचा आहे.
आमच्या शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका यांना विनंती करेन की आपला जे ध्वज आहे, झेंडा आहे, त्याचं या ठिकाणी पूजन करायचं आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका म्हात्रे मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी झेंड्याचं पूजन होत आहे.
आज आपल्या भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आहे. या निमित्ताने आपण आपल्या शुभ हस्ते ध्वजारोहण करावी ही नम्र विनंती.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
मात्र जय.
स्वतंत्र प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, तिरंगी झेंड्याचा, तिरंगी झेंड्याचा. वंदे वंदे भारत माता की. एक साथ राष्ट्रध्वज सलामी. हाथ नीचे. राजा की शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
एक साथ राज्य की शुरू करेंगे, शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुली गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंतला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देशगौरवासाठी जितला दिल्ली तेही तप्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. गंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
करने शुरू करेंगे, शुरू कर.
मी अशी प्रतिज्ञा घेतो की
की या राष्ट्रध्वजाशी
या राष्ट्रध्वजाशी आणि या राष्ट्रध्वज या भारतीय
आणि हा राष्ट्रध्वज या भारतीय
जनतांत्रिक गणराज्याचे
गणतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे.
प्रतीक आहे, त्या गणराज्याशी मी सदैव एकनिष्ठ राहीन.
त्या गणराज्याशी मी सदैव एकनिष्ठ राहीन.
जय हिंद. हात सर्वांनी असे ठेवायचे आहेत. एक साथ संविधान गीत करेंगे, शुरू करेंगे, शुरू कर.
भारतात एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा दर्जा समसंधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करू.
गरे गरे साधप गरे गरे साधप रे सा अंबर आकाशात मिठीत घेई चक्र शोकाचे. मानवतेचा धर्म आमुचा जपतो प्राणपणाने. मना मनातून उसळून येते भारत भूचे तराणे. वंदे मातरम, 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 वंदे मातरम.
डायरेक्ट इकडे मारा, असा कराय बघ, असा करा ना, असा मारा.
खचाक ये खपलो.
महाराज आपण.
लागू दे, रॅली लागते अजून. लावायची लावायची अजून थांबा, लावायची अजून. तर मित्रांनो, आताच आपला मराठी शाळेतला कार्यक्रम संपन्न झालाय. आता आपण चाललोय हायस्कूलला. हायस्कूलला झाला असेल बहुतेक कार्यक्रम ना बाबा? तर बघू आपण पुढचा.
आलं असेल, कारण आम्हाला सूत्रांकडून खबर मिळाली, स्नॅप बघितले, सगळं झालंय.
हा थोडा इथं शूट घेतला. हा <laughs> इकडं कार्यक्रम वगैरे ओके झालाय.
तर
आता आपण जाऊ हायस्कूलला.
दादानी बघा लगोलग कोणा स्टिक बिक झाला ठेवला,
भाई <laughs> साधं काम नाही काय, बघूया.
साधा काम नाही. तिकडे आदेश दादा ठाकूर ब्लॉगर आमचे.
तर मित्रांनो, सकाळचे साडेआठ वाजलेले आणि हायस्कूलचा कार्यक्रम काय आपल्याला शूट करायला भेटलाच नाही. कवायत वगैरे होती पण शूट काय करायला भेटलंच नाही. मराठी शाळेमध्ये थोडा टाईम झाला त्याच्यामुळं. तर ब्लॉगमध्ये सोबत राहा, काय पुढे पुढे होते तो तुम्हाला दाखवतो.
त्याचप्रमाणे आम्हा अभिवाचन करणाऱ्या फुलांमधून फुलांची निवड. आदरणीय परीक्षक आणि शिक्षक वृंद, तुम्हाला सर्वांना माझे शतशः नमस्कार. तसेच वातावरण सुगंधित करणारे माझे लाडके मित्र मैत्रिणी, मी कुमारी श्रावणी कृष्ण म्हात्रे आज प्रजासत्ताक दिन या निमित्त वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. अनेकांनी केला सर्वस्वाचा त्याग, अनेकांनी केला सर्वस्वाचा त्याग, दिले देशासाठी बलिदान. वाढवलं, शिकवलं आणि स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा दिली अशा राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर.
तर मित्रांनो, आपल्याला दुसरा एक ब्लॉगर भेटला आहे. ब्लॉगर, काय तुझे व्हिडिओ येत नाही?
अरे नाही रे, सध्या थोडा माझे पप्पा वारलेत ना, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढत नाही आणि कुठे जात नाही.
कधी येतील मग? चालू कधी होतील?
येते आज अ, नवीन व्लॉग बनवणार, कारण आज चाललेलो आहे मी कासरभाटला, आमच्या जिमची कॉम्पिटिशन आहे ना, त्याच्यामुळं आज व्लॉग येईल नवीन.
हा, तुझ्या चॅनलचं नाव सांग पब्लिकला.
गौरव पाटील व्लॉग्स.
हा बघा जा भाई, काय किती सबस्क्राईब आहेत
आहेत अ, पाचशे नव्वद आहेत.
भाई? त्याला आजार करा फटाफट, मॉनिटाईज होऊ दे काय. हा,
हां, लवकरात लवकर करा प्लीज.
इकडं मित्रमंडळी बघा, वाईट वाईट.
मित्रांनो, आपल्याला दमदार व्यक्तिमत्व महेश कोहली सर यांचं आगमन. काय दादा, काय बोलशील आजचा वातावरण, काय बोलशील?
आजचा काय नाही बोलणार, आजचा आपला शहात्तरवा प्रजासत्ताक दिन आहे आणि चांगला कार्यक्रम झाला शाळेचा, खूप छान वाटतंय, भारी वाटतंय.
भारी वाटतंय. संकेत दादा काय बोलशील?
एक नंबर भाई, बरं वाटलं एकदम. असं सकाळी जुन्या आठवणी ताज्या झाल्या. आपण जसं शाळेत यायचो तसं सर्वांना आपण उठून आलो, लहान मुलांना आमच्या घेऊन आलो. एक नंबर वाटतं फिलिंग. Thank you.
इकडं मनीष दादा कोहली.
हाय, आता आम्ही पण फोटोशूट करतो.
काय
पहिले आम्ही फोटोशूट करतो, नंतर संकेत सांचे पावडर लावायला गेलेलो.
कुठे गेला मग अशी? हा पावडर लावला काय
पावडर लावायला मी नाही संकेत हो.
इकडे बघ. दादा काय बोलशील आजचं वातावरण
वातावरण खूप वाटतंय. आणि पहिली गोष्ट आता आम्ही आता चाललो कोपरोलीला.
कशाला?
संकेताच्या आजीने बोलवला भेटायला कोपरोलीला या.
आपला ब्लॉग कधी येईल तुमचा? तुझा ब्लॉग कधी येईल? चालू कधी होत?
माझा ब्लॉग मला एडिटिंग नाही जमत, नाही तर आम्ही रेडी आहोत. आमची आजी पण रेडी आहे, मी पण रेडी आहे. फक्त एडिटिंग मुलं जरा थांबलो.
ओके, आजीची एक व्हिडिओ दाखवायची काय पब्लिकला?
आजीची पब्लिकला दाखवू आपण ना, तुझ्या चॅनलवर दाखवा ना, तिथं पण सांगा आजीच्या व्हिडिओ कशा आहेत न, कमेंट म्हणून मला नक्कीच सांगा.
दाखवू आपण. चालेल, माझ्या चॅनलवर पहिली दाखवू आपण कशी. हा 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 ओके दादा, तू राह तिथे उभा,
इन्स्टाला मेसेज केला तरी चालेल. मनीष म्हात्रे फोर्टी फाय आपला I D आहे.
ठीक आहे. आता आपल्याला इकडं दुसरा एक सबस्क्रायबर भेटला आपल्याला. भावा काय बोलशील भावा?
बरं आहेस ना?
मित्रांनो, इकडं आपला मामा आलाय चॉकलेट वाटायला. तर तर मित्रांनो, आपल्याला एम एस पाटील सर भेटलेले आहे. ब्लॉग कसा झालाय कार्यक्रम?
अतिशय चा- अरे मला विचारतो, अतिशय चांगला झालेला कार्य
आपल्याला आपले सर पण भेटलेत. नियोजन चांगला होता तुमचा.
आलं पाहिजे. हं?
सर काय यांना अजून एक माईक नाही आहे, यांना अजून एक माईक नाही आहे.
काय हा, हे सगळं देऊन टाका रे, काय असेल त्या वस्तू बिस्तू.
हा दहा वर्ष झाले, दहा वर्ष झाली यांना. हा
मोठाच काहीतरी आणणार आहे, मोठा आणणार आहे काहीतरी मस्त पैकी.
काय सर, का दुबईशी आणू काहीतरी आपण?
हा.
सोय केली भारी.
आई काम साधा ना आपला डायरेक्ट तुला माहिती आहे ना, मजा करो
खाऊ पिऊ माझ्या करो. इकडे डायरेक्ट सॉस घेऊन आलाय. गरम आहे का थंड आहे?
भाई गर्राम.
दादा इकडं आपल्याला केळवणे गावचा रील स्टार भेटलाय. तर भावाची व्हिडिओ दाखव. जय भावा. दुसरी दुसरी बँचोद भावा इकडे नाश्ता करताना आपला ब्लॉगर नवीन त्याचा I D खोललाय, प्रफुल म्हात्रे ब्लॉग. तर भाईला सबस्क्राईब करा तिकडून. आणि इकडे साहिल भावा, साहिल भावा काय बोलवत पण ना नाश्ता करायला. हा अरे काय thank you भावा. आणि इकडं भाई आपला जय भावा. आणि भावाला इंस्टाग्रामला, इंस्टाग्रामचा आयडी सांग तू. अरे हसतस काय येड्या, सांग ना आयडी सांग. अरे
कामगिरी करतातच आणि ज्यांना नाही मिळाले ते सुद्धा करतातच. असे काही नाही की ते शिक्षक मेहनत घेत नाहीत, ते सुद्धा शिक्षक खूप मेहनत घेतात. आता आपल्या दुसऱ्या शिक्षक नरेंद्र पाटील सर, हे शिक्षक सुद्धा खूप मेहनती आणि खूप कष्टाळू आहेत. आपल्या शाळेचा जो काही कार्यक्रम असतो तो कार्यक्रम आम्ही सांगायची कोटी तर आपले नरेंद्र पाटील सर पूर्ण तयारीनिशी असतात, पूर्ण पहिल्यापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत.
तर मित्रांनो, आपले लाडके एन पाटील सर यांच्यातर्फे सर्व गुणवंत आणि विजेत्या स्पर्धकांना बक्षीस देण्यात आले.
सरांना विनंती करेन की ध्वजाचं स्वागत सर्वांनी करायचं आहे. सर, महिला प्रथम क्रमांक माही अश्विन पाटील सहावी. सुंदर असं निबंध लेखनामध्ये तिनं यश संपादन केलेलं आहे. त्यानंतर छोटा गट निबंध स्पर्धा इयत्ता तिसरी चौथी, तृतीय क्रमांक शिवाय धर्मेंद्र घरत, शिवाय धर्मेंद्र घरत तिसरी ब क्रमांक. द्वितीय क्रमांक रुही योगेश कोहली.
मित्रांनो, तुम्ही ग्रामपंचायतमधला आणि मराठी शाळेमधला आणि हायस्कूलमधला तर झेंडा वंदन तर बघितला, तर आपण चाललो पाड्यावर. पाड्यावरचा पण झेंडा वंदन होतो, मराठी शाळा आहे, तर तिकडचा पण आपण थोडा दाखवतो. तर दादा काय बोलशील
काय ना बोला, कारण आपण इकडचं आपण अं, सण असं ते आपण दाखवत नाही कधी, पण अं,
इकडं ना? तर सागर पाटील या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला आपल्या पाड्यावरचा कसा कार्यक्रम झाला ते तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल.
नक्कीच पाहायला भेटेल. फुल सेफ्टी.
मित्रांनो, इकडे बघू शकता शाळा वगैरे मस्त सजवले.
त्यांना किती त्यांना किती बघ आवाज दे त्यांना.
मित्रांनो, वशिनी गावात बघा इकडं लेझिम चालू आहे होते.
तर मित्रांनो, ब्लॉग आपला इथंच एंड करतोय. का वाटला, कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.